सगळ्यात पहिला गॅसवर कढई ठेवून गॅस चालू करायचा. नंतर त्यामध्ये किसून घेतलेलं खोबरं घालून घ्यायचं. मी इथे सुक्या खोबऱ्याचा किस 250 ग्राम घेतलेला आहे. मार्केटमध्ये पण सुक्या खोबऱ्याचा किस मिळतो, पण त्यापेक्षा असे घरी तयार केलेला खोबऱ्याचा किस सारणासाठी खूप चांगला असतो. खोबरं मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं. हलकंसं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. भाजून घेतलेलं खोबरं एका भांड्यात काढून घ्यायचं. नंतर त्याच कढईमध्ये 4 चमचे हरभरा डाळ घालून घ्यायची. डाळसुद्धा मीडियम गॅसवर चांगली हलकीशी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. भाजलेली डाळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि थंड होण्यासाठी ठेवायची. नंतर त्याच कढईत 1 चमचा तूप घालून घ्यायचं आणि त्यामध्ये 1 वाटी रवा घालून घ्यायचा. रवा मीडियम गॅसवर चांगला खमंग भाजून घ्यायचा. 2-3 मिनिटं रवा भाजून झाल्यानंतर त्यामध्येच काजू बदामाचे काप घालायचे आणि ते सुद्धा छान भाजून घ्यायचे. भाजलेला रवा काजू बदाम भाजून घेतलेल्या खोबऱ्यावर घालून घ्यायचं आणि सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला रवा गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करायचा, नंतर हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं. आता भाजून घेतलेली हरभरा डाळ मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची आणि बारीक वाटून घ्यायचं. व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये हाईपचे ऑप्शन येते, तरी हाईपचे बटन प्रेस करून माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. वाटून घेतलेली डाळ बारीक चाळणीने खोबऱ्यावर चाळून घ्यायची. वाटून घेतलेली डाळ चाळून झाल्यानंतर चाळणीमध्ये जाडसर भरड राहिली तर परत पुन्हा ते मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्यायचं आणि परत चाळून घ्यायचं. हरभरा डाळ पूर्णपणे चाळून झाल्यानंतर हाताने सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाव चमचा वेलची पूड घालायची. थोडीशी जायफळ किसून टाकायची. जायफळ टाकल्यामुळे सारणाची चव अप्रतिम लागते. नंतर त्यामध्ये 200 ग्रॅम पिठी साखर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे. आता गॅसवर तडका पॅन ठेवायचं आणि त्यामध्ये 2 चमचा खसखस घालून घ्यायची. मीडियम गॅसवर खसखस हलकीशी भाजून घ्यायची.
भाजून घेतलेली खसखस तयार करून ठेवलेल्या सारणावर घालायची. खसखस घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने सर्व भाजून जर सारण तयार केलं तर महिनाभर टिकतं आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतं. तयार झालं आहे मस्त टेस्टी करंजीचं सारण.